हॅलो, कसे आहेत सगळे मित्रांनो? तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये. आणि आज नेहमीप्रमाणे आज आपण घेणार आहोत फॅमिली गेम. आणि तो गेम काय जास्त नवा नाही, गेम आहे नेहमीचाच, म्हणजे लपाछपी. तर मित्रांनो, आज माझ्या भावाचे मुलं आलेली आहेत. इकडे बघा, ही आहे गुड्डी, कर्नाटकवरून आलेली आहे. ही बेळगाववरून आलेली आहे. आणि तू कुठून आलाय रे? <laughs> तर हे आज तीन मेंबर आपल्या गेम मध्ये नवीन असणार आहेत. त्याच्यामुळे आज आपण राज्य पण देणार आहे यांच्यापैकी तिघांपैकी कोणाला तरी. तर बघूया राज्य कोण घेणार. ओके, मनू. मनू अक्का राज्य घेणार आहे सगळ्यात पहिल्यांदा. तिला राज्य घ्यायला खूप आवडतं. तर तुला गेमचे इथले नियम समजावून सांगतो. घरामध्ये कुठेही लपून बसल्या, तुला बाहेर जाऊन फक्त काउंटिंग करायचं. मी तुझ्या बरोबर येणार आहे, ठीक आहे? मी तुझा होस्ट. ओके, रेडी? चला बाहेर. ए, लपा रे. चल, ए ए, ते लपलेलं नाही दाखवायचे. चला चला, लाईटमॅन, लाईटमॅन. तू चप्पल घातली का नाही घातली?
होय.
इथं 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 आपलं. ओके. हा. ए, लपली का रे? कसं काय आमच्या इकडला पाऊस मस्त आहे ना? आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो की कन्नड शिकली, कन्नड. कन्नड बोलायला उद्दू मुद्दू रुद्दू कुद्दू काय काय 1 2 3 म्हणून दाखव.
ಒಂದು, ಎರಡು, ಮೂರು, ನಾಲ್ಕು, ಐದು, ಆರು, ಏಳು, ಎಂಟು.
चला, समजलं. चार शिव्या दिल्या मला तिने. ते बामण कसं मंत्र हाणतो तसं तिने काय आपल्याला कळलं नाही.
मंत्र हाणतो तसं.
ए, लपली का? लपली असतात का? लपली असतात या ठिकाणी माझ्या बरोबर आहे सागर कॅमेरामॅन आणि लाईटमॅन आहे शंभू.
हा, चला चला आता.
तर काउंटिंग कर की तू. हा. तर तू त्याच्यातच कर बरं काउंटिंग.
झाले, फक्त सांग.
तसलं नाही, वद्दू वद्दू इद्दू.
ಒಂದು, ಎರಡು, ಮೂರು, ನಾಲ್ಕು, ಐದು, ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು, 10.
आंबाट. ए, आलो आम्ही, आलो. चला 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 चला. हा, ते कन्नड मध्ये बोल की, कन्नड मध्ये बोल की म्हणाले. ए, थांबा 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 थांबा.
काय? काय म्हणली ती?
काय म्हणली? कन्नड मध्ये बोल.
मी म्हणली इमितिया.
इमितिया यम इति इतिया.
इतिया.
I am coming, okay. तर तुला इथं तू कुठं पण तुझा शिकार शोधू शकते. हा आहे हॉल, इकडं आहे किचन, इकडं आहे बाथरूम आणि इकडं आहे आपला गेस्ट रूम, इकडं स्टोर स्टोर रूम आहे.
स्टोर रूम आहे. आणि इकडे गेस्ट रूम आहे.
हा, इथं गेस्ट रूम आहे. इथं पहिल्यांदा आणि गेस्ट कुठलं पण आलं की आम्ही किचन मध्ये घालतो त्याला स्वयंपाकाला. ठीक आहे, तुला शोधायचं का इकडं कुठे? नाही. शोधण्याला काय म्हणतात तुमच्या त्या कन्नडमध्ये?
ಕನ್ನಡ.
मध्ये होगे
काय काय काय?
हो गे ना.
काय होगे दिले, होगे दिले, होगे दिले.
होगे.
ये कम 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 मेरे पीछे. इधर का बहुत डेंजर है लड़का लोग, समझे ना? तू मेरी बात को समझे ना?
या.
अभी ऊपर, हाँ, ऊपर कालवा हलवा आ रहा है मेरे को. ओके. हा, दिसते का कोणतरी? दिसते, दिसते, दिसते. उद्दू नाडू येड्डू परडू. वेर गोइंग our सगळे? कोण आहे इकडे? लोक आहे का? चला, म्हणाली म्हणाली म्हणाली. थांब थांब. अरे बापरे, सगळीच गायब.
गावलं.
अरे तू रेड हँड पकड.
उत्तर आलं एट एट एट.
उद्दू नाडू येड्डू परडू.
इडली डोसा सांबार.
इडली डोसा सांबार, शेतफळ फटा, कुंभेज फटा, जेवण फटा.
कोणचा फटा पण फटाच आहे.
कुठे कोणच नाही, कोणच नाही.
Wait, I saw me.
Oh no, I know that is this.
दरवाजा
दरवाजा उघडी, दरवाजा उघडी म्हणजे कोणतरी अशी इकडं.
बाहेर दरवाजा उघडा.
बाहेर नाही दरवाजा लॉकिंग.
Locking, locking.
मैं तेरे को मदद करेंगे. कौन है? उलझा सिम सिम.
रुको रुको, इधर से दरवाजा लगा कर गए, हम इधर से जाएंगे.
थांब, थांब.
दरवाजा लावा लावा लावा.
कडी लावून टाका तिची.
इथली कडी लावा.
इथली कडी लावली की येणार नाही आता.
इथली कडी लावली आता खाली.
म्हणून येतो नारू ओड्डू पडतो. एक minute.
What are you saying?
I am saying 1 2 3 4. Hey, I know that, I know that. Come, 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 come. This is table inside Krishna and Oma. He fixed, fixed ह्याची जागा.
इधर इधर.
फिक्स्ड. येतो नारू ಒದ್ದು ಬರೋದು ಒದ್ದು ನಾರುದು ಹೇಳು. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ. आ!
ए महाराज आ रहे हैं, पधार रहे हैं, नमस्कार करो.
नमस्कार करोला काय म्हणतात हा?
ले हो गए तेरे.
ना हो गे त्याला. हे तिकडे वरती कुठं? अगं खाली सुनाने मग बाळगव्हाण.
ए, वर कोणतरी लपलंय.
ओके, वरती कोणतरी लपले म्हणून लय हुशार आहे आमची. तर बघूया आज जरा काहीतरी नवीन.
तो कृष्णा कसा सांगते बघा.
गेलं होतं.
तिथं गेलो होता तर मी बघतो कोण आहे का तिकडं. हा, नथी नथी.
नथिंग.
कोणीच नथी इकडं.
नथिंग नाही, नथिंग.
नथिंग का? ओके, एक मिनिट. अगं तू कन्नडमध्ये बोल ना. येणं नाड आता.
दरवाजाच लावून गेली, दरवाजाच लावून गेली.
हो गाला.
Stop stop. Oh no, oh no. ए मन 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 इकडे. That side, that side. हा यो नाही, यो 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 इकडे. ती तिघ जण डझन भर निघली की इकडे. हो, इकडे डझन भर निघला यो, यो. थांबा थांबा, किती जण जमले आपले? धप्पा घातला का? बर, ए हिचा धपाटा फिक्स. थांब थांबा. पिओ पिओ, तुझं काय म्हणणं आहे?
ह्याच्यात कोण झोपलं बिपलंय का बघा.
तुझं काय म्हणणं आहे? टाळे दे, टाळे दे, टाळे दे.
मामा व मला ह्याच्यात झोपवलंय का बघा.
हा. थांबा, वा माय काय जात.
ए, त्याच्यात असतं. ओमा आलाच नाही तर ओमा कुठला?
थांबा थांबा, खाली खाली थांबा थांबा. इथे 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 इथे.
हा, आता तिथे पावसा पाण्याची थांबा.
दरवाजा उघडी.
एक नारो एकदा परडू. अरे आपला मेन मेन कंटेस्टंट कुठे गेला?
कोण आहे रे?
हा? आपली मनुताय, मनुताय कुठे गेली?
त्याच्यावर राजनीती काय?
मनुताय.
I find the Soma.
हा,
I find
आ, ग, ग, बया.
you find out Soma काका. Where लपिंग, वेअर आर लपिंग?
काय लागा?
मी तुझ्या आवाजाच्या विश्वासावर निवांत इथं बसलोय. ती पोरगी खाली इथं मायापाशी आली. मी म्हणलं असं बघत बसलोय, म्हणलं ह्याचा आवाज लाईट तिकडे म्हणजे तिकडच आहे म्हणाले. ओ किती वेळ मला इष्टाप त्याच्या आईला, तू कधी आली म्हणून तुझ्या आवाजावर मी तिथनं निघतोय बाहेर. कसा अंदाज घ्यावा मित्रांनो सांगा. ह्याच्या आवाजावर मी बाहेर थांबलोय विश्वासावर, ही तिकडं म्हणाली मायापाशी काय गवलून काय करता आता.
ही I I I कुठे कृष्णा मम्मी? या, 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 या. कृष्णाचं चॅनल आहे, पण ही कृष्णा चॅनल कृष्णाच नसतो. बेवार वाशी ते बेवारीस माणूस आहे. हा?
दरवाजा लावून टाकलाय इकडं खाली पार्किंग.
नाही.
थांबा. ये तू नारू उड्डू मुरडू, एक मिनिट थांब. थांब ग, इथं लॉक मारलंय कोणीतरी. चला चला इकडे parking parking. I know that I every time लपिंग parking in parking, you know that I आमच्या आईला डेंजर.
पडायचं
कुठे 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 कुठे?
नाही, बाहेर बघा आम्हाला.
थांबा थांबा थांबा, हे सगळेजण येऊ नका.
ही माझ्यापासून चार वेळा गेली म्हणा, मी बाथरूम मध्येच होतो ना, चार वेळा आलती.
थांब की म्हणाले कन्नडमध्ये बोल की. हा, वेर आर वेर आर वेर आर असं म्हण की. हा, ಎಲ್ಲೂ ಕುಟು ಎಲ್ಲು ಮಕೊಟು ಎಲ್ಲು ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಇದ್ದು ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಇದ್ದು ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಇದ್ದು तुम्ही कशा पार्किंग मध्ये जाता?
अयो, आई बाहेरच येत येत नाही, तिकडून कुलूप लावलंय.
आहे का बघ तिकडं वर आहे का?
तिकडून कुलूप लावून ठेवलंय.
नो नो नो. अरे देवा, अरे देवा, काय बाहेरच बसलो.
आई बाहेरच बसली.
चलो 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 चलो, let's go into नारू मधू वरदू.
चौकून काढ्या लावलं तर.
घ्या, पावसात काय खरं नाही इकडे.
Stop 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 stop. घसरिंग थोबड फुटे दमाने दमाने.
Direct skating.
कोण राहिले या?
आजी.
I I I.
आई बाहेर इथून कडी लावली, इथून कडी लावली, खालून कडी लावली.
चला चला, चिटिंग करते आय आता. I I, cheating नाही बुवा. तू दरवाजा लावून बसली तिकडं. आय हो. ए पूजा, ह्याची ह्याची
त्याची चावी नाही, बाहेरून लावले, कडी लावली बाहेरून.
हा, गोळ आहे का? हाय का, हाय का? आये.
नाही, कोण आहे इथं?
कोण नाही मग दरवाजा कोण लावला ही असा?
माहित नाही.
थांबा दादा, इथून कडी लावून ठेवा, जी बाहेर आहे ती बाहेरच.
चावी चावी चावी. हा, इथं कडी कस काय लावणार? पण मी म्हणतो बाहेर ना कडी लावणार.
कोणाच आहे बाहेर?
इकडतो इकडतो नाडो गोडो गोडो गोडो. चावी चावी कम.
काय?
चावी तिथली.
कशाचे?
अहो, चावी उघडून काय करता? बाहेरून कडी लावली इतकी मोठी.
कुठं लावली या?
राधा बाहेर आहे.
आय बाहेर रे, पण ते आईने कडे कस काय लावली? एक मिनिट.
कस काय लावली म्हणजे बाहेर कडी आहे की तुम्ही बघितलं नाही होय कडी?
थांबा की मी लाईट लावते.
बाहेर कडी आहे, इथून नाही उघडत, चावी नाही उघडत,
इदू नारो वरडू पडू.
चावीने नाही उघडता.
कडी लावली म्हणून.
चावी, चावी से नहीं खुलता,
अहो कुलूप बसून द्या की फक्त.
घ्या.
चावी से नहीं खुलता.
खालच्या बी रूमची चावी नाही, खालच्या बी
हा,
कुलूप ना आणि आई खाली.
रूमची चावी नाही, आजीला यायची पाहिजे.
आय आईच्या गावात लोकच लागत आहे.
सगळं लॉक लावलं त्यांनी.
ऐका की, ही लॉक लावलंय, ती कडी लावली, कडी लॉक वेगवेगळे, लॉकने नाही उघडणार कडी.
आहे असं आहे का? गो गो जाग्यावर ठेवीन.
अहो ती लॉक लागले का बघा आधी.
नाही लागलं. ए आहे, अगं गुतून बसती रे खरंच तू.
अहो ती बघा की.
आहे खालचं पण कुलूप लावले.
राधा गावली का राधा?
गावली गे बाहेर ये.
अरे राधा राहिली मेन, राधाच नाही गं, राधाच नाही.
कुठे या? गावात राधा नाहीच नाही का? ए गेम संपला, टेन्शन आलंय आता. ए इथून आलो कुठे गेला?
गेला ती.
ए उतू मुडू तू.
ए म्हणाले आली.
अगं म्हणाले, अगं इकडे खरंच, अगं आजीन राधा खरंच कुठं तरी गुतलं काय ते नाही. मग ती वर आहे तर मग बाहेर कडी कोण लावले?
कोण वर आहे?
ती म्हणतात आजी वर आहे, तर मग बाहेर कडी कोणी लावले?
कोण म्हणलं वर आहे? कोणाला माहिती होय?
आई बाहेर आहे,
अरे मग आवाज येतो त्यांना, म्हणा गेम संपलाय.
काय बाहेर आहे आजी तिथं. ही काय, ही काय इथं,
आई बाहेर आहे.
आम्हाला टेन्शन यायला लागले.
ही काय इथे गेलं ते?
ए तू नारो वर तू बंधू ए तू करतो बुधू.
वंदू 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 नीचे गुंदू.
ती कुठं गेला आपला मेन खिलाडी?
ते वर गेला.
त्याच्या राजा इथं माझं फुटायला लागला माझा खांदे काटा. ए
ठीक आहे, काय झालं काय माहिती.
काय काय कोण गावलं?
कोण गावलं काय माहित.
कोण
कोण कोण कोण?
राधा डब्बा घातला.
अरे वा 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 वा, तिची स्टाईल बघ एकदम खिलाडी स्टाईल. अरे असं वाटतं आला.
अहो आईचं बघा, आजी आजी
आजी आजी
आजी कुठे? मेन कंटेनर कुठे?
आई नाही ती मी बाहेर निघणार नाही.
अरे कुठे?
बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये सगळ्यांच्या
बाहेरून कोणी कडी लावली?
बाहेर ना कोणीकडे लावली का? आहे.
भूताने लावली.
अगं गेम संपला, तू आहे का आधी सांग होय म्हण. आम्ही परत म्हणतो अरे वा आहे ग होय. आय ग. सगळं शांत. हळूच हळूच बोका बाहेर निघतो या बाहेर. इथून तुम्ही डोकावल्या कशी आहे इकडे.
लाईस को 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 का
यातून नारू दुखतोय.
आई.
आहे ए आहे ए आहे, आम्ही हारलो नाही तुझ्यावर राज्य देत बाहेर निघडे आता लय झाला आहे. आहे इथून आरू दुमू आता काय नाही करत. आहे आहे.
ए पार्किंग मध्ये जावा एक तर.
अगं पार्किंगचं लॉक आहे.
अरे परत लपले असते लई.
ए आहे ए उघड आहे.
आले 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 आले.
आला का? आली का? आली का?
ओय, महाशय, तुम्ही काय इकडे लाडू खायला?
ए आली आली.
आजी.
अरे
कृष्णा.
आया गाय झोप काढली काय? खाली जाऊन एखादी खाली जाऊन झोप काढले काय?
मग काय?
इथं पार सगळी घाबरलो, गेम संपला आहे, कुठे गेली काय माहिती.
माझं लक कसलं गवत नाही तर.
आय मागच्या वेळेस वामाने घाबरवलं होतं, आता आईने. तर असंच मित्रांनो, गेम कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
राधा,
आणि आमचा नवीन खिलाडी, या नवीन खिलाडी,
इथनं निघायचं नसतं तू.
ही आमचे नवीन खिलाडी तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा.
माऊली की.
माऊली ये इकडं, गालाला मुंगी चावली, गाल बदलला. तर चला व्हिडिओ लाईक कन्नड मध्ये व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओ लाईक ಮಾತಾಡ್ದಿ, ಕಮೆಂಟ್ ಮಾತಾಡ್ದಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾತಾಡ್ದಿರ.
थांबा मता ए मताडे एक एक मिनिट मताडे, एक मिनिट.
धन्यवाद.
हा हा पुन्हा एकदा. हा.
ವಿಡಿಯೋ ಲೈಕ್ ಮಾತಾಡ್ದಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾತಾಡ್ದಿ, ಕಮೆಂಟ್ ಮಾತಾಡ್ದಿರ. ಧನ್ಯವಾದ.
ये ना धन्यवाद. असं वाटतं पोरगी दुसऱ्या देशात ना आली.
म्हातारते म्हातारते
कन्नडच कन्नडच वाटते, कन्नडचे तेलुगू.
या.
ओके, सो
तेलुगु वेगळा आहे, कन्नड वेगळा आहे.
असं तेलुगु कन्नड मल्याळम. हा आणखीन आता उद्या.
आणि गेम गेम.
बरं ठीक आहे, बरं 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 ठीक आहे ठीक आहे. Kilo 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 kilo. चला बाय बाय करा सगळ्यांनी, बाय बाय बाय.
आता दुसरी घातली, आता घातली.